सत शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. सव्वीस शून्य स थेट स आण ग्र कॅ म कॅ श ने च श ला आग शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. अडतीस शून्य चाळीस शून्य एक थेट त्रेचाळीस शून्य पंचेचाळीस थेट सत शून्य आठ शून्य एकोण थेट पन्नास शून्य एक थेट बावन्न शून्य त्रे चौ शून्य पं थेट छप शून्य सत थेट आठ शून्य एकोण थेट एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
या सर्वांनी लाईव्ह वरती पटापट.
एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
हम्म.
एक मिनिट एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. पाच दहा मिनिटं लाईव्ह आपले.
दोन एक आता पाहत आहेत शून्य लाईक. आग ला चॅट पर्याय बटन ने श मा कॅ र ग आ स थेट एक आता पाहत आहेत शून्य लाईक. दोन दोन आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
तीन मिनिट तेरा आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी पटापट पटापट लाईक करून घ्या लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईक करा लाईव्हला पटापट. पटापट पटापट कमेंट करा.
तीन मिनिट दहा आता पाहत आहेत शून्य लाईक. आघा लाईक चॅट पर्याय.
दहा लोक आहे शिशीवरती, लाईक करा पटापट लाईव्हला.
Bottom sheet. Drag handle button.
चॅनलला सबस्क्राईब करा.
Chat समोर चॅट बॉटम चॅट निवडले निवड यूट्यूब चॅट श लाईक आग दहा आता पाहत आहेत एक लाईक.
धन्यवाद भाऊ लाईक केल्याबद्दल. कमेंट करा सर्वांनी पटापट पटापट लाईक करून घ्या. स्क्रीनला डबल टच करून चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावड्यांनो.
आघाड लाईक चॅट पर्याय श कॅ म कॅ र आणि स थे च आठ आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट पटापट लाईक करा. सात लाईक बाकी आहे आणखीन. आणि सबस्क्राईब सुद्धा करून घ्या चॅनलला.
चार मिनिट आठ आता पाहत आहेत एक लाईक. आघाड लाईक चॅट पर्याय बटन.
लवकर लवकर कमेंट करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि बघा,
श त चॅट ने श कॅ म आणि स थे दोन आता पाहत आहेत एक लाईक. आघाड लाईक श अंबादास भगत आम्हाला चहा चहा पाणी भेटते का बटन.
हा घ्या ना, चहा पाणी घ्या, खारीतोस घ्या, डबल रोटी घ्या, मस्का पाव घ्या, सोबत चपाती, सोबत चकली, सोबत लाडू, सोबत शंकरपाळे, सोबत शेव, काय म्हणते चिवडा गोड.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे अंबादास भगत यांनी हॅलो म्हटले बटन.
<coughs> नमस्कार दादा, नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<coughs> सोबत पाणीपुरी,
हे अंबादास भगत एवढं नाही पाहिजे मला फक्त चहा पाहिजे बटन.
मग चहा सोबत सगळं स- सगळं मटेरियल फ्री.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय म्हणते त्याला ते, अं, काय रे ते, हा पाव, डबल रोटी, खारे, मस्का पाव, तिखट पाव. <laughs>
हे अंबादास भगत, मी एवढं गोड खात नाही बटन.
अरे मग सगळंच खावं लागेल मग.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आ, क्रीम रोल का असं कसा असतो कोणतो क्रीम रोल? हा क्रीम रोल.
हे बाबासाहेब शेख, हॅलो दादा नमस्कार बटन.
हॅलो बाबासाहेब दादा नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कसे आहात दादा तुम्ही? लय दिवसांनी आले.
चॅट श कॅप म कॅ र आर स थेट सहा अकरा आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला. धन्यवाद अंबादास दादा तुम्ही लाईक केल्याबद्दल. बाकीच्या भावांना पण विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो, कमेंट करा छान छान. अंधाराचा नाही दिसणार आता, आता अंधार होत होत चाललेला आहे ना.
सहा थेट आ र कॅ म कॅ श चॅट दोन बाबासाहेब शेख, दादा मी गवी जेलटो बटन.
हो का, बर.
सक्रिय क चॅट ने श कॅ म कॅ आर स थेट सात दहा आता पाहत आहेत एक लाईक.
सर्वांनी पटापट पटापट लाईक करा भावांनो लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल ना तर पटकन सबस्क्राईबचं बटन दाबा ना भावांनो.
सात थेट स आर र कॅ म कॅ श ने चॅट ती बाबासाहेब शेख बटन. हे आशिष दुपारे बटन.
नमस्कार आशिष दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आले आले आशिष दादा पण आले चहा घेऊन, नाही संत्री घेऊन आले आशिष दादा. ते अंबादास दादाला आपण चहा सोबत सगळं मटेरियल वाटप करणार आहे दादा. त्याला संत्रीचा रस पण द्या.
दोन आशिष दुपारे यांनी हॅलो म्हटले बटन.
हॅलो आशिष दादा, झालं का चहा पाणी तुमचं?
ती आशिष दुपारे, दिलीप दादा नमस्कार बटन.
नमस्कार दादा, नमस्कार.
बाबासाहेब शेख, दादा मी गवी जेल आश आशिष आशिष दुपारे बटन. हे बाबासाहेब शेख बटन. तीन चॅट प न श कॅ म कॅ र आ स थेट आ एक आता पाहत आहेत तीन लाईक. आठ थेट स आ री कॅ म कॅ श न चॅट आ तीन अभे के से हेची भाव बटन.
धन्यवाद आशिष दादा, बाबासाहेब दादा लाईक केल्याबद्दल. मी ठीक आहे अभय भाऊ, तुम्ही पण कसे आहात?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. जालन्याचे माणूस आलेले आहे. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो, लाईव्हला लाईक करा. ए आर व्हीचं कार्ड नेटवर्क पकडत नाही बे. नेटवर्क दाखवतो फुलन पण इंटरनेट चालतच नाही घरामध्ये.
चॅट ने श कॅ म कॅ र ग्र आ स थेट आठ एक आता पाहत आहेत तीन लाईक.
<clears throat> सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला पटापट. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
आठ मिनिट दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
नऊ थेट आय कॅ मा कॅ श ने चॅट आभे माझ्या लग्ना या भाव बटण सूचीमध्ये आहे तेरा आयटम.
अहो नक्की येऊ भाऊ, नक्की नक्की येऊ.
आभे लग्नाला बटन.
नक्की नक्की.
सत ती चॅट पर्याय ने श कॅ मा कॅ र आय
या आंबडचा आहे भाऊ येऊ भाऊ.
स थेट नऊ दोन आता पाहत आहेत तीन लाईक.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या भावांनो, लाईव्हला लाईक करा. जिचं चॅनल असेल सा सांगा. तुमचं चॅनल आहे का अभय भाऊ?
नऊ मिनिट दोन आता पाहत आहेत तीन लाईक. नऊ मी तीन आता पाहत आहेत तीन लाईक. नऊ मी शून्य आता पाहत आहेत तीन लाईक. नऊ मिनिटे एकोणसाठ सेक थेट दहा मिनिट शून्य आता पाहत आहेत तीन लाईक. The थेट समाप्त.
Bye bye.
तुम्ही ठीक.